अचानक पाऊस आला की छत्री घ्यावी, थोडं आडोशाला उभं राहावं, ही सगळ्यांनाच शिकवण असते. पण दोन हजार एकोणवीसमध्ये साताऱ्यातल्या पावसात sharad pawar भिजले काय आणि त्यामुळे श्रीनिवास पाटलांचा फ्लूक विजय झाला काय? लोकांना वाटायला लागलं की पावसात भिजून भाषण केलं की आपोआप आपला विजय होतो. त्यामुळे आधी राष्ट्रवादी काँग्रेसने पवारांच्या पावसात भिजण्याचं भांडवल केलं होतं, पण ते भांडवल फक्त साताऱ्यापुरतंच मर्यादित राहिलं. त्याचा बाकीच्या मतदारसंघांमध्ये लाभ झाल्याची उदाहरणं नाहीत. पण तरी देखील तो sharad pawar पॅटर्न आहे असं म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पावसात भिजून भाषण करण्याची फॅशन सुरू झाली. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. प्रणिती शिंदे, संजय जाधव आणि राजेश टोपे यांनी sharad pawar पॅटर्न राबवत पावसात भिजून भाषण केलं. पण हा अवकाळी पाऊस आहे आणि अवकाळी पावसाने पिकं तरारण्यापेक्षा पिकांचं नुकसान होतं हे या नेत्यांनी लक्षात घेतलेलं दिसत नाही. त्यामुळे पावसात भिजण्याचा पवारांना एकदा फायदा झाला, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मात्र तशाच पावसात भिजण्याचा कितपत फायदा होणार आहे हे येणारा काळच सांगेल. सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची ठाकरे गटाने कॉर्नर सभा आयोजित केली होती. त्या सभेत प्रणिती शिंदे यांचं भाषण सुरू असतानाच अचानक पावसाला सुरुवात झाली. पण प्रणिती शिंदे यांनी भाषण थांबवलं नाही. त्यांनी पावसात उभं राहून भिजत भाषण केलं. परभणी लोकसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार संजय राऊत यांच्या प्रचारार्थ घनसावंगी येथील तीर्थपुरीत संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला राजेश टोपेंसह अनेक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र भाषण सुरू असतानाच पाऊस सुरू झाला. मग काय, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव आणि राष्ट्रवादी sharad pawar यांचे नेते राजेश टोपे यांनीही पावसात भिजून भाषण ठोकून घेतलं.